तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्हाला बनवायचे आहे आम्लेट पाव. तर मित्रांनो, हे आम्लेट पाव कसे बनवायचे तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ थोडा स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तर येथेच बघू शकता, आता आम्लेट पाव बनवण्यासाठी आधी कांदा कापून घ्यायचा आहे. तर हा कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. तर चला मित्रांनो, आपण आता करूया व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, आम्लेट पाव बनवण्यासाठी आधी कांदा कापायचा आहे. तर हा कांदा एकदम बारीक असा चिरून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे एकदम बारीक कांदा चिरायचा आहे. तर कांदा आता कापून झालेला आहे. तर एकदम बारीक असा कांदा कापलेला आहे. तर आता त्यासाठी मित्रांनो मसाले लागणार आहेत. हा आहे खानदेशी मटण मसाला. तर हा मटण मसाला आता आम्लेट पाव बनवण्यासाठी वापरणार आहोत. तर एवढा काढलेला आहे मटण मसाला. तर हा दुसरा घेतलेला आहे संडे मसाला म्हणजे नीती मसाला. तर एवढा घेतलेला आहे संडे मसाला. तर ही घ्यायची आता हळद पावडर आणि आता घ्यायची आहे मिरची पावडर. तर हे एकत्र सगळे मसाले काढलेले आहेत. तर हा घेतला आहे एव्हरेस्ट मटन मसाला. तर खानदेशी आणि एव्हरेस्ट हे दोन्ही मसालेसुद्धा मटणासाठी चालतात, आम्लेट पावसाठी सुद्धा चालतात. तर मित्रांनो, येथेच आता चुलीवरती आम्लेट पाव बनवायचे आहेत. तर इकडे एवढे घेतलेले आहेत अंडे. तर हे मसाले आता एकत्रित चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. तर आता ठेवलेला आहे चुलीवरती तवा. तर तवा तापल्यानंतर त्यावरती आता लगेच आम्लेट पाव बनवायचे आहेत. तर हे अंडे आता एका ग्लासमध्ये फोडायचे आहेत आणि त्यामध्ये मसाले मिक्स करून आपण बनवणार आहोत आता.
तर मित्रांनो ग्लासमध्ये आम्ही दोन अंडे फोडून घेतलेले आहेत. तर त्यामध्ये आता मसाले मिक्स करायचे आहेत ग्लासमध्येच. तर आता यामध्ये टाकायचे आहेत मसाले. तर मसाले थोडेच टाकायचे आहेत कारण फक्त दोनच अंडे घेतलेले त्यामध्ये. आणि त्यामध्ये कांदाही लगेच टाकायचा आहे. तर आता मीठही त्यामध्ये लगेच टाकून घेऊ. आणि आता व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, म्हणजे सर्व मसाले मिक्स होतील. तर मित्रांनो आता तवा तापलेला आहे. तर तव्यावरती आता लगेच तेल टाकायचं आहे. तर एवढं तेल टाकलेलं आहे. तर हे तेल आता व्यवस्थित तव्यावरती असं पसरवून घ्यायचं आहे. तर तेल आता पसरवून झालेलं आहे. तर आता त्यामध्ये अशा प्रकारे आपण तर तव्यावरती एकदम असं पातळ पसरवायचं आहे. तर एकदम पातळ झालेलं आहे. तर आता हे थोडा वेळ असंच तळून घ्यायचं आहे. तर आता थोडा वेळ तळल्यानंतर हे पलटी करायचं आहे. तर बघू शकता खालच्या बाजूने खूप छान असं तळलेलं आहे. तर आता दुसऱ्या बाजूने थोडा वेळ तळून घेऊ.
तर मित्रांनो बघू शकता एक आम्लेट पाव आता तयार झालेला आहे. तर खूप छान असं तव्यावरती बनवता येतं. तर आता हे काढून ठेवायचं आहे. तर खूप छान असं तयार झालेलं आहे आम्लेट पाव. तर मित्रांनो आपण आता दुसरे पण आता लगेच बनवून घ्यायचे आहे. मित्रांनो हा तवा तापल्यानंतरच त्यावरती तेल टाकायचं आहे, म्हणजे आम्लेट हे चांगले बनवता येते. तर हे एकदम असं पसरवून टाकायचं आहे. तर तव्यावरती सर्व बाजूने असे पसरवून घ्यायचे चांगलं. तर बघू शकता सर्व तव्याला हे पसरलेलं आहे. तर आता हे सुद्धा खूप छान असं तयार होईल. तर मित्रांनो एका बाजूने तळल्यानंतर वरच्या बाजूने थोडं तेल टाकायचं आहे, म्हणजे पलटी केल्यानंतर दुसऱ्या बाजूने पण चांगलं तळलं जाईल. तर एका बाजूने तळलेलं आहे, तर आता दुसऱ्या बाजूने पण चांगलं तळून घेऊ. तर ते आता पलटी करून बघू शकता खालच्या बाजूने सुद्धा खूप छान असं तळलेलं आहे. तर मित्रांनो हे सुद्धा आता चांगलं तळून झालेलं आहे. तर हे आता काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता खूप छान तव्यावरती असे आम्लेट बनवता येतात. तर आपण आता हे सगळे आम्लेट बनवून घेणार आहोत.
तर मित्रांनो आमचे सर्व आम्लेट बनवून तयार झालेले आहेत. तर खूप छान असे आम्लेट बनवलेले आहेत. तर एकदम खूप छान असे आम्लेट तयार झालेले आहेत.
तर मित्रांनो आपण बघितलंच की खूप छान असे आम्लेट बनवता येतात तव्यावरती. आणि मित्रांनो हे पाव आम्ही बेकरीमधून घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो आजची रेसिपी आम्लेट पावाची खूप छान रेसिपी बनवलेली आहे. तर मित्रांनो आपण आता टेस्ट करून पाहू की आम्लेट कसे झालेले आहेत. तर आपण आता चला टेस्ट करून पाहू.
तर मित्रांनो आपण आता टेस्ट करून पाहणार आहोत कसे झालेले आहेत आम्लेट पाव. तर तर खूप छान असे झालेले आहेत, एकदम भारी लागतात.
तर मित्रांनो, आत्ताच आपण पाहिले की खूप छान असे आम्लेट पाव झालेले आहेत. तर टेस्टसुद्धा खूप छान असे आलेले आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडले असल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला तुम्ही जाता जाता जरूर सबस्क्राईब करून समोरील बेल आयकन पण दाबा, म्हणजे आमचे असेच नवनवीन येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, आपण आता पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये.